नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या लाडक्या भावाचे Utreshwar Chate vloge ह्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुमच्या भावाने टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, भरपूर वारं सुटलेलं आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा किती आभाळ आलं इकडं, चौकून आभाळ आलं मित्रांनो. आणि बघा हे आपली बाजरी इकडं काढायला आलेली काही, आणि तिकडं बघा आपली बाजरी जरा मागून पेरलेली, ती जरा थोडी लेट आहे, पण ही बाजरी काढायला मित्रांनो. आणि आता ते पाऊस जर आला तर ही खराब होती मित्रांनो. बघा सारखा जर पाऊस राहिला तर ती वरल्या वरी सुद्धा उगवती मित्रांनो. तर बघा पावसाचं वातावरण झालं. त्या दिवशी दोन दिवस झाला मित्रांनो पाऊस पडलाय. तर बघा तुम्ही त्या दिवशी पण मी एक शॉर्ट टाकला होता मित्रांनो, तर त्या दिवशी बरं वाटलं होतं, पण आता कसं व्हायला लागलं माहिती का, की आता हे जरा अवघडच व्हायला वाटायला लागले मला बी. कारण पाऊस जर जास्त आला तर आपल्याला पेरणीला पाऊस पडत नाही लवकर. तर गेल्या वर्षी पण असं झालं होतं, उन्हाळ्याला एक महिनाभर पाऊस पडला होता, त्याच्यामुळे पेरणी लांबली होती. नावदा बी तसंच होण्याचा मार्ग वाटायला लागलाय, कारण अजून पाऊस सांगायला लागले शास्त्रज्ञ. तर बघा मित्रांनो इकडं आभाळ तर भरपूर आलंय. बघा हे रानं नीट करायचे. गेल्या वर्षी पण काय झालं माहिती का, पाऊस सारखा यायला लागला, त्याच्यामुळं आम्ही सुद्धा जे ज्वारीची दसकट असते ती म्हणलं नांगरल्यानंतर लवकर नीट व्हायचं नाही, त्याच्यामुळं आम्ही सुद्धा गडबडीनं मोगडून घेतलं होतं नुसतं. तर बघा औंधा बी तसंच करावं लागतं का काय, कारण मानाचं पाऊस पडल्यावर काय करायचं, पुन्हा अगोदरला पाऊस पडत नाही लवकर. बघा वारं सुटले मित्रांनो. तर इतकंच आता ह्या व्हिडिओमध्ये, तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो. भरपूर वारं सुटले त्याच्यामुळे इथंच थांबतो मी आता, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.